<laughs> किती आनंद होत आहे त्यांना. <laughs> हळू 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 हळू. तिघी तिघीचा. बरं बरं, सौम्या सौम्याचा आहे ना. अरे बाबा, हॅपी बर्थडे सौम्या. बापरे, बर्थडे कोणाचा आणि भांडणं कोणाचे. मॉर्निंग. आज डे टू. आम्ही ताईकडे आलेलो आहोत आणि आज आहे सौम्याचा बर्थडे. बाहेर सगळी डेकोरेशनची म्हणजे वगैरे तयारी अजून बाकीच आहे, पण जेवणाची सध्या व्यवस्था चालू आहे आणि बिट्ट्यांचा बेत केलेला आहे. आणि जायजी नुसतं इकडे तिकडे इकडे तिकडे फिरणं चालू आहे. सगळी सकाळपासून व्यवस्था बघणं चालू आहे त्यांची. बलून तर अंदाजने एवढे फोडणं झाले आहेत आणि मस्त घरात आत फिरणं चालू आहे. दाखवते मी तुम्हाला. ए चिखल आहे, चिखल आहे, चिखल आहे ना लालू. चला चला चला. तर जेवणाची सर्व व्यवस्था इथेच, म्हणजे स्वयंपाक आणि पंक्तींची सगळी व्यवस्था इथेच केलेली आहे. त्यामुळे सकाळपासून ती तामझाम चालू आहे. आणि जाईजुईचं सकाळपासून इतक्या चक्रा झाल्यात, किती वेळा ते जातात पडतात सुद्धा. उभी राहा, उभी राहा, काय नाही होत, काहीच नाही होत. ए मनू, बापे बबल्स, मज्जा आहे बाबा जायजुईची. ए बर्थडे गर्ल सौम्या, सोमू, ए सोमू, सौम्या हॅपी बर्थडे. ती पण हॅपी बर्थडे म्हणते. वा, मज्जा मज्जा. खायचं नाहीये ते, फोडायचं असते, फोडायचं असते ते, खायचं नसते. <laughs> किती आनंद होत आहे त्यांना. <laughs> हळू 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 हळू. अले पडली अनु, अले हसली हसली हसली. हा, काही नसतं. अरे पडली परत, परत पडली अनु, परत पडली. कोणाचा हॅपी बर्थडे? हा करा हॅपी बर्थडे करा सगळेजण. हॅपी बर्थडे, हा हॅपी बर्थडे सोमूचा हॅपी बर्थडे. टाळ्या वाजवा सौम्या. हॅपी बर्थडे. कोणाचा बर्थडे आहे? कोणाचा बर्थडे आहे? हा <laughs> बापे, कसं करतात पण माहिती आहे का तुला? माहितच नाही ना ते कसं करायचं ते.
नाहीये बेटा त्याच्यामध्ये काही. परत देतात ते अंकल. थांब, संपलंय का त्यामधलं? संपलंय. एकच निघाला की काय आनंद होतो बाबा, निखळ आनंद असतो मुलांचा खरंच. कशातही आनंद मानतात बिचारे. बर्थडे स्पेशल पार्टीसाठी आज बिट्ट्यांचा बेत केलेला आहे. छान कुरकुरीत अशा बिट्ट्या झाल्या. यासोबत वांग्याचीच भाजी होती, पण पावसाळ्यामुळे केळीला वांगी निघाले, त्यामुळे वेळेवरती कवळ्याची भाजी केली आहे आणि वरण आहे आणि भात असा मेनू ठरलेला आहे. चला सुरू करा जेवण. हा तीच पोळी असते, लोणचं नसते आता जेवायला. बापा ते अंकल रागवतात. सौम्या चला जेवा, जेव मा तू, जेव जेव. हो भात पण देते मी थांब. मला हे पण पाहिजे, मला ते पण पाहिजे असं म्हणत म्हणत तिघींनी ताट वाढून तर घेतले. आता एवढं सारं जेवण घेतलंय, किती खातात त्यातलं काय माहिती. चला जेवा जायचंय तुम्ही. हो मोठाच आहे, चल खा. कसं आहे, आवडला का सौम्या? तुझ्या बर्थडेचं जेवण आहे ते, मांडी घाला. पाय दुखते का म्हातारी आजी? तीनच तर वर्ष झाली. चला जेवा. तर आता जायजीची सुद्धा पंगत आटपत आली आणि पहिली पंगत सुद्धा माणसांची बसलेली ती सुद्धा आटपत आलेली आहे. त्यानंतर बायकांच्या सुद्धा पंक्ती झाल्या. खूप जण जेवण करून गेले, जवळजवळ दीडशे एक जणांचा स्वयंपाक होता. आणि जायजीला मी सध्या झोपून दिलाय, कारण की संध्याकाळच्या बर्थडे पार्टीमध्ये आणखी किरकिर करतील. आणि बर्थडे गर्ल सुद्धा निवांत झोपलेली आहे. छान झोपी झाल्या की मस्त एन्जॉय करतील उठल्यानंतर, नाही तर परेशानीच आहे सगळ्यांची. झोपेतून उठल्यानंतर बघतो तर काय, जियाजींचं आणि दादाचं छान बलूनचं डेकोरेशन करणं चालू होतं आणि सौम्याचा व्यायाम करणं चालू होतं. एनर्जी गेन करते बिचारी. ए शोमू, ए शोमुडी, बर्थडेची तयारी करा ना, मदत कर ना तू. जाई जाई बाळ. ए मनू,
नुकतंच झोपेतून उठल्यामुळे अजून जाई फ्रेश नाही झालेली. जुई छान खेळून राहिली बाहेर.
आव, कोणाचा हॅपी बर्थडे आहे? आ तिघी तिघीचा. बरं बरं, सौम्या सौम्याचा आहे ना. अरे बाबा मनू, केक सौम्याच्या आतूनही तयार केलेला आहे आणि खूप सुंदर अशी डॉल तयार केली आहे, अगदी सौम्यासारखीच छान परिराणी. सौम्या आता केक कटिंग करणार आहे, हो ना? कोण केक कापणार आहे?
सौम्याची सगळी मित्रमंडळी सध्या जमा झाली आहेत आणि सगळी घरातली मंडळी सुद्धा आता बस केक कटिंगच करायची आहे. आणि सौम्या राणीजीचा आज हॅपी बर्थडे आहे, ती सुद्धा बिचारी बसली आहे छान. आता तिला खूप एक्साइटमेंट झाली केक कटिंग करण्याची. आणि वेळेवरती मी काही साडी बिडी आणलेली नव्हती, वेळेवरती तिथलीच एक साडी घेतली ताईची आणि छानपैकी तयार झालेली आहे. आणि बस आता केक कटिंग करूया.
आधीच खाणं चालू आहे सौम्याचा. जायजी थांबा थोडा वेळ. हा, दीदीच्या जवळ राहू उभ्या. हा, तस तशा उभं राहायचं छान छान.
थोडा थोडा खाण्याच्या तामझामीत सगळी डॉल हलून गेली आहे ती, परत आत त्याला अरेंज करावं लागत आहे. त्या जाईजी पण मधामधात करतायत.
जायजी थांबा बेटा. हा, छान छान. बघ दीदीला टिक्का लावला, छान छान औक्षण केलं.
ए सोमू इकडे पाय.
सोमू इकडे बघ बेटा. हो, तुला पण तुला पण तुला पण लावतात, तुला पण लावतात. हा
सोने.
हा, खूप छान. ए जायजी थांबा, फार घाई असते यांना जायजीला. हो, नको आहे तिला राहू दे. खूप गोड खाल्लंय आज. हा, आता खायचं नाही, आता बस. ते आजी बघ टिक्का लावते. चला आता हॅपी बर्थडे. हा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Soumya, happy birthday to you. अरे बापले, हॅपी बर्थडे, टाळ्या वाजवा. Happy birthday. Wow. Somu इकडे बघ, सोमू सोमू इकडे बघ, सोमू माझ्याकडे बघा. आहा, व्हेरी गुड. नीट नीट नीट. हा, आता केक कापून आणते.
अरे गाडी देतोय ना तो तुला, गाडी देतोय. दे दे शिव दे, दे शिव दे बघ. अरे रे.
चला, दिवसाच्या शेवटाला का होईना पण आमचा एकदाचा बर्थडे आटोपलेला आहे आणि आता बस त्या केक वरतीच ताव मारायचा आहे. जाईजी सुद्धा खूप वेळची वाट पाहून राहिल्या आणि केक सोबत किती सारे गिफ्ट पण आले ते सुद्धा उघडून पाहायचे आहेत.
ए शमू, काय आहे त्याच्यामध्ये? बापरे, गिफ्ट नाही, मंकी आहे. काय मंकी आहे वाटते, मंकी मंकी आहे वाटते बाबा. ए वाव, मंकी. बापरे, बर्थडे कोणाचा आणि भांडणं कोणाचे. आफ्टर बर्थडे असंच असते.